स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेला स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणार हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह व्यवहार व्हेज नॉन जेवणाची उत्तम सोय निसर्गरम्य परिसर टेरेस गार्डन व वा कॉन्फरन्स हॉल फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था एसी डायनिंग हॉल भव्य पार्किंग वाढदिवस मुंज पारशे पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल तर मग आजच अवश्य भेट द्या हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह कराड विजापूर रोड न्यूकार नववी दहावी अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा कारण इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट साठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम गरजू व अभ्यास विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा येथे नमस्कार सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण परवा दिवशी एक पत्रकार परिषद झाली त्यामध्ये पूर्ण चुकीच्या बातम्या सांगण्यात सांगण्यात पूर्ण चुकीच्या बातम्या सांगितल्या गेल्या गे आणि पूर्ण चुकीचे आरोप केले गेले त्यासाठी आज त्यास मी ही पत्रकार परिषद घेत आहे प्रथम विठेजी नाथाष्टमी ही मान्य विठ्ठलराव कैलासवास विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली ती यात्रा कमिटीची स्थापना एकोणीसशे बावन्न साली त्याची नोंद झाली आणि या यात्रा कमिटीचा त्यांचा आभांचा दृष्टिकोन कसा होता या यात्रा कमिटीत अध्यक्ष विठ्ठलराव बाबासाहेब पाटील त्यानंतर वामन गोविंद बर्वे हे ब्राह्मण समाजाचे त्यानंतर बाबूराव दादा शेख महाजन हे लिंगायत समाजाचे महादेव पांढुरण कदम खुलचंद रूपचंद शाह जैन समाज के नारायण गोविंद मित्र देवंग समाज मारुति मेटकरी धनगर समाज कदम आत्माराम बापू शहादेव नोबा गायकवाड़ बापूमे गुलाब हे मुस्लिम समाज के सावरा भंडारी भव्य समाज के रामचंद्र तुकार त्यानंतर ज्ञानू नायको डोंगरदेवी हे मातो समाजाचे तसेच बंडू बंदुद, बंडोबा मारुती कोरे हे नु, लिंगायत समाजाचे असे आबा पाटील यांनी सर्व समाजाचे एकत्र करून ही यात्रा कमिटी स्थापन केली आणि सर्व समाजाला घेऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे कुठल्याही समाजाचं स्थान नाही मुस्लिम समाजाचे तर यात लोकच घेतलेले नाही म्हणजे पूर्ण एकाच घराण्याची हुकुमशाही असल्यासारखी ही यात्रा कमिटी या ठिकाणी आज चालू आहे आणि त्यांनी असा आरोप केला की मान्य आमदारांनी कानात सांगून ही यात्रा करायला लावली परंतु सर्व विटेकर नागरिकांनी नाथ मंदिरात नाताच्या साक्षीनं बघितलं की काय का झालं का, गा, त्या दिवशी आणि का दुसरी यात्रा करण्यात आली आम्ही फक्त म्हणून बैलगाडी शेत आपली जुनी परंपरा आहे ती आपण चालू करूया आणि बैलगाडी शर्यती घेऊया तर आम्हाला बोलण्याचा सुद्धा तिथं आम्हाला आढळूनच गेलं आणि तुम्ही बोलू नका नाही तर घ्यायचं तुम्ही घ्या तुम्ही गावच पाटील तर तुम्ही यात्रा करून दाखवा आणि हा असा अपमानस्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आली त्या दिवशी आम्ही ठरवलं नागबाबा बाबा साक्षीनं की ही आपण दुसरी यात्रा करून आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला गुन्हा बंद पडलेला चाळीस वर्ष जी खिरीची यात्रा चालू खिरीचा प्रसाद चालू होता तो आम्ही या ठिकाणी तीन वर्षापासून चालू केला त्यानंतर दरवर्षी शर्यती चालू केल्या पाळण्याच्या यात्रा जे पाळणे फिरवले गेले दुसऱ्या दुसऱ्या यात्रा जे फिरवले जातात ते पाळणे बघा तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असे आवाज समज म्हणजे एवढे हो दर का लावले जातील आम्ही पन्नास रुपये त्या प्रत्येक पाळणे फिरवण्यासाठी पन्नास रुपयाच्या दराने ते फिरवत होते म्हणजे तुम्ही पाच पाच सहा सहा लाख रुपये तुम्ही ह्या लोकांच्याकडे पाळण्यावाले घेताय त्यामुळं त्यांना हे दर वाढवून या वेटेकरांना तुम्ही सगळ्या वेठी धरलं आणि त्यांना त्यांच्या केशातील पैसा नाही जा, तरी आम्ही ते सुद्धा कमी करून पाळणे फिरवण्याचा प्रयत्न केला नंतर दुसरी गोष्ट ह्या मंगल कार्यालयाची जागा बाज भाडे तयार देण्यात आली त्याचा कुठलाही शोध यात्रा कारखामध्ये सांगितला जात नाही फक्त पाचशे सहाशे रुपये शिल्लक यांचे दरवर्षी आहेत आजपर्यंत हत्ती होता हत्तीवर खर्च होता असेल हो असं सगळ्यांना वाटायचं आज हत्ती होतो आपल्या मिटत नाही हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला गेलंय हत्ती जिवंत आहे हत्तीचं काय झालं हे मी सांगत नाहीत आणि सांगितलं गेलेलं नाहीत त्याची पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन त्यानंतर यात्रा कमिटीचं मंगल कार्यालय ही मंगल कार्यालयाची जागा भाडे का देण्यात आलेली आहे त्याचं भाडं काय होते भाडं कुठे जाते हे काही लोकांना माहिती नाही ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्या वर्गणी घेण्यात आली ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं ते आज कार्यालय तुम्हाला कुठल्याही विटेकर नागरिकांना कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही हे आपण कशासाठी केलं तर विटेकर नागरिकांची सोय व्हावी म्हणून या सगळ्या कमेंट यात्रा कार्यालय हे बांधलेला आहे त्यानंतर चांगली जागा ही चार पाच गुण ती जागा ह्याची तुम्ही विक्री केली कुणाला विचारून विक्री केली तुम्ही का या यात्रा कमिटीची मालक आहात का या देवस्थानचे मालक आहात तुम्ही कुठल्याही यात्रा कमिटीच्या सदस्याला माहिती नाही फक्त या दोघांच्या सहीनं हुकुमशाही असल्यासारखे तुम्ही जागा विक्री केली ती आज ती परत तुम्ही अडचणीत याल म्हणून ती यात्रा निर्मिती जागा माघारी घेतली त्याचा पाठपुरावा साहेब असू देत संजय असू देत त्यानंतर आमचे पोपट काका जाधव असू देत त्यांनी पाठपुरावा करून ती जागा तुम्हाला माघारी घेण्यास भाग पाडली आणि तुम्ही त्यात अडचणीत येत होता म्हणून तुम्ही जागा माघारी घेतली आज ती जागा ते एक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत संदीप पाटील नाम आहे ते मोठा बंगला बांधून त्या ठिकाणी राहत आहेत ती जागा ही बाबाची आणि शितोळ समाज गायकवाड समाज आणि इतर समाजाच्या पालख्या त्या ठिकाणी जाऊन विसावा करू द्या तिथनं पलीकडे आपल्या दारू दारूचे काम सोड दारू गोळ्याचे काम ते सगळं गाव तिथं बसून ती बघत होत असं आम्ही लहानपणापासून बघतोय ती जागा तुम्ही विक्री केली काय गरज लागलेली विक्री करणे जागा तुम्हाला यात्रा वर्गणी तुम्ही दरवर्षी घेता तुम्ही दहा पंधरा हजार जण सांगता व्याजाच्या पैशातून यात्रा करायची व्याजाच्या पैशातून यात्रा करायची तुम्ही कधी पैशाचा विशेष नाही तुम्ही शिल्लकच पाचशे जास्त वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करून होता हा पैसा जातो कुठं आज आम्ही यात्रा कमिटीनं तीन चार वेळ आम्ही यात्रा करतोय फक्त सहा सात आठ लाख रुपये यात्रा चांगल्या पद्धतीने दूर होते वर्षी तुम्ही बघाल किती छान छान कार्यक्रम चांगले कार्यक्रम या ठिकाणी हे त्यानंतर दगडी पाणी टाकीची माहिती तुम्ही सांगतो दगडी पाणी टाकी कैलासवासी विठ्ठल बाबासाहेब पाटील यांनी ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांच्या ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ही दगडी पाणी टाकी मंजूर करून घेतली त्यानंतर ब्रिटिशांनी पाकतान नावाचा इंजिनियर मागून आपल्या पूर्ण विटे तो फिरला यंत्र घेऊन त्यानंतर त्यांना धनगरवाड्यात ही पाणी साठा सापडला तिथून पाणी योजना जी पूर्ण केली ती पाणी योजना कुठलीही मोटर त्याला लावली जात नाही ती सायपन पद्धतीने पाणी आपल्या दगडी पाणी टाकीत येतं एक रुपयाही त्याला खर्च नाही अख्ख्या विटे शहरानं त्याच पाणी परत पेलं ती आबा आबाटलांनी कशासाठी बांधली तर पाक म्हणजे पाणीच नसायचं आली होती ब्रिटिशर सोडून जाण्याची लोकांची मानसिकता झाली होती आणि त्या काळात ते विठ्ठल बाबासाहेब पाटील यांनी ती पाण्या मंजूर करून ती दगडी पाण्यासाठी बांधली आणि त्यावेळी मान्य जे परवाशी पत्रकार परिषद घेतलेली त्यांनी मुद्दा मांडला की साहित्य त्यावेळी उपनगरायचे होते साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते हो उपनगराध्यक्ष खुलशन शहा आहेत त्यावेळी ते चेअरमन होते त्यांनी आणि आबा पाटील यांनी आणि नकरी साहेबांनी ती पाण्यास टाकीसाठी पार्थ हो केला तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ही चुकीची माहिती आमच्याकडे कागदी पुरावे सगळे आहेत या ठिकाणी माझ्याकडे मी काय उगम बोलत नाही कोणाचं ऐकून बोलत नाही तुम्ही जुन्या माणसांच्याकडे सगळी माहिती घ्या आणि मग तुम्ही खोटे आरोप करा तिसरी गोष्ट बळवण कॉलेज महाविद्यालय जी कॉलेज महाविद्यालयाला ही जागा सयाजी बापू पाटील माजी नगराध्यक्ष आणि रामकृष्ण पाटील आमचे आजोबा यांनी दहा एकर जमीन एक रुपया घेऊन घेता दान स्वरूपात दिली तेही आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे भेटायला आले होते त्यावेळी शिक्षणाची आपली इथे व्यवस्था नव्हती कुठली सगळं आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना परगामी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं त्यांची सोयी हे आबा पाटलांच उद्दिष्ट होतं हे साईज बापूंना माहिती होत सायजी बापूंनी नंतर आपले चव्हाण साहेब मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले आमच्या जुन्या बंगल्यावर ही मिटिंग झाली सगळी आणि त्या मिटिंग मध्ये ही जमीन सायजी बापूंनी मी माझी जमीन दहायकर दान करतो आणि कॉलेज व्हावं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव बापूंचा मोठेपणा बघा स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव ते बोहून महाविद्यालयानं दिले हा दानशुरपणा आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली तुम्ही कुठली जमीन दिल्या तुम्ही जमीन जी दिली ती माघारी जमीन घेतल्या आज तिथं प्लॉट की कोठी नदी प्लॉट विकले गेलीत तुम्ही कधीही जाताना विक्री नागरिकांनी नागरिकांनी जिद्धल जाताना बघा भारतीय विद्यापीठा समोर जे प्लॉट आहे तुम्ही जवळ मागाई घेतली आणि तुम्ही खोटे आरोप करताय तुम्ही पूर्ण जुन्या लोकांचा इतिहास बुजवण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आम्ही केलं आम्ही केलं हे सांगत आला मी तुम्हाला आणि त्यांना जर त्या पुरावे पाहिजे असतील ते त्यांना पुरावे दिले जातील त्यांनी फक्त मागावे मी बोलून आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ता सबस्क्राईब